आमचे आदिवासी कातकरी समाज हा पिढ्यानपिढ्या सगळ्या गोष्टीपासून वंचित असलेला हा कातकरी समाज आहे. त्या समाजाला आजपर्यंत घरकुल नाही, त्या समाजाला राहण्यासाठी जागा नाही, त्या समाजाला रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही. अशा अवस्थेत जगणारा हा पुणे जिल्ह्यातील कातकरी समाज आजही सगळ्या सग सगळ्या गोष्टीपासून वंचित असलेला, त्यामुळे ह्या समाजाला घरकुल मिळावं, त्यांना त्यांच्या हक्काची कागदपत्र मिळावी, त्यांना रेशन कार्ड मिळावं, त्याच्यावरचं धान्य मिळावं, त्यांना जातीचे दाखले मिळावे आणि जे त्यांचे प- प्रधानमंत्री जनमन योजनेच्या माध्यमातून जे दोनशे ते अडीचशे घरकुलं मंजूर झाल्यात ते तातडीने चालू करून देण्यात यावी. ह्या मागणीसंदर्भात आज आम्ही या ठिकाणी भोर तहसील कार्यालयासमोर आंदोलनाला बसलेलो आहोत.
प्रशासनाकडून काय रिप्लाय आला?
प्रशासनाकडून आज आमची तुम्ही या ठिकाणी बघताय लहान लहान मुलं आहेत, अतिशय सहा महिन्याची मुलं घेऊन आल्या, दोन वर्षाची मुलं लहान लहान आहेत, या ठिकाणी बुजुर्ग माणसं आहेत, परंतु प्रशासनाने आतापर्यंत तरी अजून कुठल्याही प्रकारची आम्हाला साथ दिलेली नाही किंवा आम्हाला हाकी दिलेली नाही की तुम्ही या, तुमचं काय मागण्या आम्हाला सांगा. आम्ही ह्या अशा भर उन्हामध्ये ह्या आमचा आदिवासी कातकरी समाज महिला बाळा मुलाशी या ठिकाणी समोर बसलेला आहे कार्यालयाच्या.
तुमचं नाव?
माझं नाव नागेश गायकवाड, सत्यशोधक बहुजन आघाडी राज्य संपर्क प्रमुख आणि आमचे सत्यशोधक बहुजन आघाडीच्या हे अ, सर्व टीम जे आहेत या ठिकाणी आंदोलनाला.